पर्यावरणाचे संवर्धन आणि नागरिकांना शुद्ध हवेचा अनुभव देण्यासाठी शिवकर ग्रामपंचायतींमध्ये नव्याने इको पार्क विकसित केला जाणार आहे. भारतीय जनता पार्टीचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते मंगळवारी या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यात आले. वर्ल्ड व्हिजन इंडिया आणि हुंडाई मोबिस या सी एस आर फंडातून या मॅनग्रोव्ह संवर्धन करणे आणि ऑक्सी पार्क अशा इको पार्कची उभारणी होणार आहे. हरित उपक्रम या संकल्पनेतून हब पार्क साकारण्यात येणार आहे. शिवकर येथील राजेश जैन हायस्कूलजवळ या पार्कच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्यासह भाजप नेते संजय पाटील, एकनाथ देशेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, अमित जाधव, पळस्पे विभागीय अध्यक्ष अनेश ढवळे, भाजपचे पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, यतीन देशमुख, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, उपसरपंच मोनिका पोपेटा, रवींद्र ढवळे, मंगेश ढवळे, संतोष मते, प्रांजल पाटील, रितू पाटील, सुरेखा टिपले, रेश्मा पाटील, ग्रामपंचायत अधिकारी सचिन बाळाराम पाटील, मुख्याध्यापक सुरेश ढवळे, गणपती देवस्थान अध्यक्ष गोपाळ पाटील, चंद्रकांत ढवळे, मोहन पोपेटा, तुकाराम टोपले, माया पाटील, तुकाराम पाटील, भरत पाटील, लक्ष्मण कांबळे, रोशन तुपे, समीर पोपेटा, पोलीस पाटील मिलिंद पोपेटा, गोमा ढवळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठराविक काही ज्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीमध्ये चांगलं काम या निमित्तानं, पण त्यातल्या त्यात सर्वात जास्त एक नंबरचं काम आज आपल्या शिवकर गावामध्ये करायला मिळते. कारण तर सर्वांचा लाडका, मी आमदार साहेबांचा जास्तीत जास्त लाडका, आमचा सर्वांचा लाडका सरपंच आहे. आणि मग त्याने आता मध्ये मध्ये मी मयूर कदमला बघितली, यादी बघितली कामाची साहेब, त्यानं दोन कामं कट केली होती शिव शिव शिवकरची. मी त्याला विचारलं का कट केली, नको लोकांच्या नजरेस येतील आणि म्हणून त्याने स्वतःनी दोन कामं कॅन्सल करून घेतली. एवढा निधी आज आमदार साहेबांच्या माध्यमातून, आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सर्व या शिवकर ग्रामपंचायतीला दिलेला आहे. आणि म्हणून एक चांगली ग्रामपंचायत म्हणून नावारूपाला हे आल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांचं सहकार्य असू दे, नाही तर सरकारी काम आहे, मी कशाला तिथे जाऊ ही भावना आपण मनामध्ये ठेवू नका. आपण सर्वांचं हे काम आहे, गावाचं नाव आपल्याच होणार आहे आणि म्हणून आपण सर्वांनी इकडे लक्ष द्या. आपणा सर्वांचं आणि जे आपल्या कंपनीचे सर्व पदाधिकारी आहेत, आमचे पदाधिकारी आहेत, त्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यात पनवेल तालुक्यात शिवकर हा गाव त्यांनी निवडला, त्याबद्दल मी त्यांचे विशेष आभार मानतो. म्हणजे महाराष्ट्रात या कंपनीच्या माध्यमातून एकच ठिकाणी कार्यक्रम होतो, म्हणजे शिवकर या ठिकाणी होत आहे. त्याबद्दल मी विशेष आभार मानेन वर्ल्ड विजनच्या टीमचं की त्यांनी आमचं गाव निवडलं. शेठ, अजून ही कंपनी आम्हाला अशी भेटली का तरी अजून आम्हाला पुढची पण आश्वासनं, आम्ही ज्या पद्धतीने त्यांना सहकार्य केलं ते आम्हाला घनकचरा प्रकल्पाला आपण आपल्या पद्धतीने तरतूद केलेली आहे, पण त्या त्याला अजून आधुनिक करण्यासाठी ती लोक आम्हाला मदत करणार आहेत. गावात ज्या ज्या गोष्टीसाठी सियासत भांड्यातून आपल्याला काय आवश्यकता लागतील ते सुद्धा ते आम्हाला मदत करणार आहेत. आणि योगायोग असा संशय आमच्यासाठी नशिबान ठरला की मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री समृद्ध योजना पंचायत राज अभियान आता चालू आहे आणि त्याच्यात या गोष्टीचा खास करून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा जो विजन आहे त्याला धरून आम्ही कुठेतरी आज काम करतोय, याचा सुद्धा आम्हाला एक अभिमान वाटतो आणि या रँकिंगसाठी आम्हाला ही गोष्ट चांगली फायदेशीर पडणार आहे.